मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात आजच्या ज्या काही ताज्या अपडेट आलेल्या आहे, आज रोजी झालेले जे काही निर्णय, तर ते डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की पोलीस भरती संदर्भात काय काय अपडेट आलेल्या आहे मित्रांनो. कट ऑफ संदर्भात, ग्राउंड संदर्भात, सी पी मुंबईचं ग्राउंड कधी होईल, एका दिवसामध्ये किती विद्यार्थ्यांचं होईल, कधीपर्यंत पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट होईल, कोणकोणत्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी बोलवणार आहे, तर संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे. हॉल तिकीट कधीपर्यंत येईल, तर खुशखबर आलेली आहे मित्रांनो, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, अगोदर तुम्हाला अपडेट देतो की पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, धुळे पोलीस शिपाईचा कट ऑफ लागलेला आहे. तर लक्षात घ्या कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागलेला आहे मित्रांनो. सगळ्यात जास्त लागलेला आहे ओपनसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो विजा अ अडोतीस, महिलांसाठी सदोतीस, एन टी डी म्हणजे एन टी डसाठी चौतीस, होमगार्ड तेहतीस, प्रकल्पग्रस्त बत्तीस. तर बघा मित्रांनो, हा जो काही कट ऑफ आहे हा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल, व्यवस्थितपणे पाहून घ्या. आता राहिला मित्रांनो मेन मुंबईचा विषय. तर मित्रांनो बघा, मेन मुंबईचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो किती तारखेला होणार आहे, सात तारखेला, लक्षात घ्या. तर अपडेट आलेली की सात तारखेपासून मेन मुंबई म्हणजे मुंबई शहरचं ग्राउंड सुरू होणार आहे आणि त्याचं हॉल तिकीट एक ते दोन तारखेला मित्रांनो प्रसिद्ध होणार आहे. तर लक्षात घ्या, तर एक ते दोन तारखेला हॉल तिकीट जाहीर होईल आणि मग विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं जाईल. आता कोणकोणत्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे, किती विद्यार्थ्यांचं एका दिवसात होईल ते पण मी तुम्हाला सांगतो. तर जे काही मित्रांनो आपलं मरोड आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, बघा नायगावला महिला उमेदवारांचं ग्राउंड होतं, दरवर्षी फिक्स असतं. नायगावला महिला उमेदवारांचं ग्राउंड होईल आणि जे काही आपले पुरुष उमेदवार आहे त्यांचं मित्रांनो मरोड, मित्रांनो लक्षात घ्या, मरोड या ठिकाणी कलिना मैदान जे त्या ठिकाणी घाटकोपरजवळ, तर तिथं पुरुष उमेदवारांचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर या ठिकाणी पुरुषांचं आणि मित्रांनो कलिना मरोड या ठिकाणी लक्षात घ्या. मित्रांनो नायगावला महिलांचं आणि मरोड कलिनाला पुरुषांचं ग्राउंड होईल. एका दिवसामध्ये सात हजार पुरुष ग्राउंड देता मित्रांनो, लक्षात घ्या. सात हजार पुरुषांचं ग्राउंड एका दिवसात आणि तीन हजार महिलांचं एका दिवसात, अशा पद्धतीने ग्राउंडचं नियोजन आहे. टोटली दहा हजार विद्यार्थी एका दिवसात ग्राउंड देतील. आणि मुंबईची मैदानी चाचणी पूर्णपणे किती तारखेपर्यंत पार पडेल, ऑगस्ट महिन्यापर्यंत मित्रांनो पूर्णपणे मैदानी चाचणीची प्रोसेस पार पडेल आणि मग त्याच्यानंतर होईल लेखी परीक्षा. तर हा कारभार मित्रांनो होईल.
तर बघा मित्रांनो, सांगण्याचा मेन मुद्दा काय होता की ऑल महाराष्ट्राची जी काही लेखी परीक्षा आहे, लक्षात घ्या, लेखी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना संधी कशी भेटेल की ऑल महाराष्ट्राची लेखी परीक्षा वेगळी होईल आणि मुंबईची लेखी परीक्षा वेगळ्या दिवशी होईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर हा विद्यार्थ्यांना फायदा आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आता मित्रांनो सांगण्याचा मुद्दा असा होता की धाराशिवला ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो वीस तारखेला ग्राउंड होतं आणि पाण्यामुळे ते कॅन्सल झालं होतं, तर ते मित्रांनो त्याची तारीख समोर आलेली आहे, नवीन तारीख. तर नवीन तारीख मित्रांनो टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला लेटर पाहायला भेटेल, तिथं तुम्हाला कळून जाईल मित्रांनो की किती तारखेला विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे म्हणून. तर बघा व्यवस्थित टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये पाहायला भेटत असते. मी वेळोवेळी अपडेटही देत असतो. तर महत्त्वाचे ज्या काही अपडेट होते मित्रांनो ते म्हणजे धुळ्याचा कट ऑफ, त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचे अपडेट म्हणजे सी पी मुंबई, मुंबई शहरचं ग्राउंड, त्याच्यानंतर अपडेट होती मित्रांनो तुम्हाला या संदर्भात की बघा विद्यार्थ्यांना धाराशिवला ज्यांचं ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे पाण्यामुळे त्यांना संधी देण्यात आलेली त्या बाबतीत, ठीक आहे, लक्षात घ्या. तर पूर्णपणे माहिती तुम्हाला मित्रांनो डिटेलमध्ये मी दिलेली, याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.